राज्यात पुन्हा हेल्मेट सक्तीचे आदेश. राज्यात पुन्हा हेल्मेट सक्तीचे आदेश देण्यात आले. विशेष म्हणजे आता दुचाकी चालकासह त्याच्या सहप्रवाशाला देखील हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. वाढते अपघात व मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता हेल्मेट नसल्यास मोठा दंड भरावा लागणार आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून अपघात वाढलेत. या अपघातात दुचाकी चालकासह सहप्रवाशांच्या मृत्यूचे प्रमाण वाढले होते. आतापर्यंत विना हेल्मेट नसलेल्या दुचाकी चालकांवर कारवाई केली जात होती, मात्र आता सहप्रवाशांवर देखील कारवाई केली जाणार आहे. याबाबत नवे बदल करण्यात आलेत. पोलिसांच्या ई चलन मशीनमध्ये मोठा बदल करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीनंतर ही कारवाई करण्यात आल्यानं नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. पुणे, सोलापूर आणि अन्य भागात विना हेल्मेट चालकांवर CCTV मार्फत कारवाई केली जाणार.